manoj Jarange patil यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन तसं खूप वर्षांपासून सुरू आहे. मात्र साधारणतः 2 वर्षापूर्वी जेव्हा आंतरवली सराटीमध्ये त्यांचं आंदोलन सुरू होतं तिथं पोलिसांनी बळाचा वापर केला आणि तेव्हापासून जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याचे मुख्य योद्धा बनले. ते मराठा समाजाचा एक आश्वासक चेहरा बनलेत. या मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी त्यांनी अनेकदा आंदोलनं केली, एकदा मुंबईला मोर्चा सुद्धा काढला. मात्र सरकारनं त्यांचा विश्वासघात केला असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. म्हणून आता परत एकदा ते मुंबईला मोर्चा घेऊन आझाद मैदानावरती उपोषण करणार आहेत. पण त्यांना परवानगी मिळाली फक्त एका दिवसाची. मग कसा असेल मनोज जरांगेंचा मुंबई दौरा आणि मुंबईमध्ये नेमकं काय काय घडू शकतं यात शक्यता पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Manoj Jarange Patil यांची मुंबईला मोर्चा घेऊन जायची काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा ते गेले होते. याशिवाय त्यांना याआधी आंदोलनासाठी परवानगी सुद्धा भेटत नव्हती. यंदा ती परवानगी भेटली, पण भेटली फक्त एका दिवसाची. पहिल्या वेळी जेव्हा ते मुंबईमध्ये येणार होते तेव्हा त्यांना नवी मुंबईच्या वाशी या ठिकाणी जाऊन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना तुमच्या मागण्या मान्य करू असं आश्वासन दिलं होतं. <clears throat> जरांगेंची प्रमुख मागणी होती ती म्हणजे सगळे सोयरेचा अध्यादेश काढावा आणि हैदराबाद गॅजेट लागू करावं. पण सरकारनं त्यांच्याशी दगा केला असं बोललं गेलं. मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले अशा सुद्धा चर्चा झाल्या, कारण तो अध्यादेश त्यांची फसवणूक करणारा ठरला. मात्र यावेळेला मात्र पाटील यांचा निर्धार पक्का आहे. यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणारच नाही असं जरांगेंचं म्हणणं आहे. मग आता मुंबईमध्ये नेमकं काय घडू शकतं यातली पहिली शक्यता म्हणजे मुंबई जाम होऊ शकते. मुंबई म्हणजे मायानगरी, देशाची आर्थिक राजधानी, शिवाय महाराष्ट्राची देखील राजधानी. तिथून राज्याचा कारभार हाकला जातो, ते मंत्रालय सुद्धा मुंबईमध्येच आहेत. सगळ्या मंत्र्यांचा कारभार आणि सगळ्या मंत्र्यांची कार्यालय सुद्धा तिथंच आहेत. मुंबईचे रस्ते लहान आहेत आणि ट्रॅफिकची समस्या मोठी आहे. याशिवाय मुंबईमध्ये सध्या गणेशोत्सव सुरू आहे, तो मोठ्या प्रमाणात असतो, जागोजागी मंडळं असतात आणि जरांगेंच्या सोबत असणाऱ्या अनेक गाड्या इथं अनेक आंदोलक यांच्यामुळं परिस्थिती अजूनच हाताबाहेर जाऊ शकते असं बोललं जाते. ठिकठिकाणी मुंबईतले रस्ते जाम होऊ शकतात, कोणालाही कुठेच जाता येणार नाही, सगळे रस्ते अपुरे पडतील. परिणामी मुंबईचा कारभार आणि दळणवळण ठप्प होऊ शकते. आता यानंतरची शक्यता नंबर 2 म्हणजे पोलिसांच्या अटी आणि नियम मोडल्यानंतर होणारी कारवाई. manoj Jarange patil हे मुंबईला जाण्यावरती ठाम होते, पण त्यांच्याकडे परवानगी नव्हती. हायकोर्टानं सुद्धा त्यांना परवानगी नाकारली होती, पण खूपच जाचक अटी शर्ती लावून पोलिसांनी अखेर त्यांना परवानगी दिली. अटी अशा आहेत की आझाद मैदानावर फक्त एकच दिवस आंदोलन करता येईल. 29 ऑगस्टला सकाळी 9 ते संध्याकाळी फक्त 6 वाजेपर्यंतच त्यांना परवानगी असेल. मैदानात 5000 पेक्षा जास्त लोक घेऊन जाऊ शकत नाही. पाटील यांच्यासोबत केवळ 5 गाड्या असाव्यात. कोणत्याही प्रकारचे अन्न तिथं शिजवून खाण्यावरती पोलिसांनी बंदी घातली. माईक लावण्यासाठी देखील पोलिसांची विशेष परवानगी लागणार आहे. जर ह्या सगळ्या अटी पाळल्या नाहीत तर पोलीस कारवाई करू शकतात.
जरांगे पाटील म्हणतात तसं सरकार झोपलंय, मी त्यांना जागं करण्यासाठी जातोय, पण सरकार एका दिवसात जागं होईल असं वाटत नाही. सरकारनं मागण्या मान्य केल्या नाही तर पाटील अजून उपोषण वाढवतील असं बोललं जातंय. मग मंडळी, मराठ्यांची गर्दी वाढत जाईल, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मुंबईमध्ये निर्माण होईल आणि या सगळ्याचं शेवट कारवाईमध्ये होऊ शकतो. यातच मागच्या वेळी झालेल्या लाठीचार्जमुळे मराठा आंदोलक अजूनसुद्धा या सरकारच्या विरोधात आहेत. अशात आंदोलनाला वेगळं वळण लागलं तर पोलीस पुन्हा एकदा लाठीचार्ज करू शकतात आणि मग आंदोलन हे पूर्णपणे पोलिसांच्या हातात जाऊ शकतं. आंदोलकांना पोलिसांच्या सगळ्या कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. आता यानंतर बोलली जाते ती शक्यता नंबर 3 म्हणजे शासनावरती वाढणारा दबाव. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा मोठा दबाव राज्य शासनावर येऊ लागलाय. उदाहरणच बघायचं झालं तर मुख्यमंत्र्यांचे सचिव manoj Jarange patil यांच्या भेटीसाठी त्यांच्या गावी गेले होते. आता सचिव साबळे यांनी जरांगे पाटील यांना उत्सवाच्या काळामध्ये आंदोलन करणं टाळावं असं सुचवलं होतं. मंत्री दादा भुसे यांनी जरांगे पाटील यांना आंदोलन न करता सरकारसोबत चर्चा करावी असं सांगितलं होतं. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गणपती उत्सवासाठी आपल्या दरेगावी जाणार होते, मात्र त्यांनी सुद्धा आपला दौरा रद्द केलाय. पाटील यांच्या आंदोलनाचा धसका सरकारने घेतलाय, कारण जरांगे पाटील जसजसं मुंबईच्या जवळ येत आहेत तसतसं त्यांना मिळणारा पाठिंबा सुद्धा वाढतोय. या आंदोलनाला जेवढा जास्त पाठिंबा मिळेल तेवढंच सरकारवर जास्त दबाव येणार आहे. यातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता तोंडावरती आल्यात आणि त्यामुळं सरकारला मराठा समाजाचा होणारा रोष परवडणार नाही. शिवाय विरोधक सुद्धा सरकारवरती टीका करायची ही संधी सोडत नाहीयेत. बाळासाहेब थोरात यांनी असं म्हटलंय की सरकारनं सर्व जबाबदारी घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा. जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलंय की मराठे जर शांततेत मुंबईमध्ये येऊन आंदोलन करणार असतील तर मग त्यांना आंदोलन करू द्या. थोडक्यात काय तर लोकांचा मिळणारा पाठिंबा यामुळे सरकारवरती तयार होणारा दबाव आणि विरोधकांकडून सरकारवरती होत असलेली टीका या सगळ्याचा सरकारवरती मोठा परिणाम होणार हे मात्र निश्चित. शक्यता नंबर चौथी, सामाजिक तणाव वाढू शकतो. जरांगेंची मुख्य मागणी ही मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्याची आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा समाज हा मूळचा कुणबी आहे आणि आम्हाला कुणबी म्हणून ओबीसी मधून आरक्षण द्या. पण ओबीसी मधल्या अनेक जातींचा किंवा ओबीसी नेत्यांचा या मागणीला स्पष्ट विरोध आहे. जरांगे पाटील जसं मुंबईला निघाले तसं ओबीसी मधील अनेक नेत्यांच्या बैठका वाढल्यात. आमच्या आरक्षणातील 1% सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. छगन भुजबळ यांची आरक्षणाला घेऊन भूमिका स्पष्ट आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचा मराठा आरक्षणाला विरोध नाहीये, पण ओबीसी मधून नको. त्यांच्या मते असं केलं तर ओबीसींचं ऐतिहासिक आरक्षण धोक्यात येईल. दोन्ही बाजूचे नेते एकमेकांवर टीका करत राहतील, दोन्ही बाजू आपण कसे बरोबर आहोत हे सांगत राहतील. म्हणजेच मराठा समाजातील लोक आपणच कुणबी आहोत हे पटवून देतील, तर ओबीसी तुम्ही कुणबी नाही आणि ओबीसी मधून तुम्हाला आरक्षण भेटू शकत नाही हे सांगत राहतील. परिणामी काय तर या दोन समाजातली दरी वाढत जाईल आणि याचे परिणाम सगळीकडे दिसतील. मंडळी, जर तुम्हाला नीट आठवत असेल तर ओबीसी विरुद्ध मराठा या वादामध्ये अनेक ठिकाणी हाणामारी झाल्या होत्या. आता हा वाद अगदी शाळेपर्यंत सुद्धा पोहोचला होता आणि एका गावात तर हा वाद केस कापणार नाही इथपर्यंत गेला होता.
कालपर्यंत एकोप्यानं राहणाऱ्या महाराष्ट्रातली माणसं आपापसात भांडू लागतील. यानं महाराष्ट्राचं वातावरण पूर्णपणे गढूळ होऊन जाईल. यानंतरची शक्यता नंबर 5, सरकार विविध मार्गाने आंदोलन हाणून पाडू शकतं. आता असं म्हणताना आपण बघितलं पाहिजे की सरकारकडे नेमके कोणकोणते मार्ग आणि कोणकोणत्या यंत्रणा आहेत, ते कायदेशीर, राजकीय आणि प्रशासनिक पातळीवरती कशा पद्धतीने हे आंदोलन हाणून पाडू शकतात. जरांगे पाटलांना फक्त एकाच दिवसाची परवानगी मिळाली, त्यामुळे 29 ऑगस्टला संध्याकाळी 6 नंतर जरांगे पाटील आझाद मैदानावर थांबू शकत नाहीत. ते 6 नंतर जर इथे थांबले तर सरकार त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू शकतं. जर आंदोलकांनी अटींचं उल्लंघन केलं तर अटक, जप्ती, बंदोबस्त हे उपाय सरकार करू शकतं. सरकार प्रमुख नेत्यांना अटक करू शकतं आणि सोबत असलेल्या आंदोलकांना सुद्धा. बाहेरचे लोक मुंबईमध्ये येऊ नये यासाठी त्यांच्या गाड्या अडवल्या जाऊ शकतात. मीडिया असेल, सोशल मीडिया असेल यांसारख्या माध्यमांवरती ह्या गोष्टी दाखवण्यासाठी मनाई होऊ शकते. कलम 144 लागू करून जमावबंदी केली जाऊ शकते. सरकार न्यायालयाचा आधार घेऊ शकतं. सरकार हायकोर्टात जाऊन आंदोलनामुळे सार्वजनिक जीवनात अडथळा निर्माण होत असल्याचं सांगू शकतं. कोर्टाकडून आंदोलनाला स्थगिती आदेश सुद्धा सरकार मिळवू शकतं. आधीच न्यायालयाने सांगितले की परवानगीशिवाय जरांगेंना आंदोलन करता येणार नाही आणि आता परवानगी दिली ती पण फक्त एका दिवसाची. शिवाय आंदोलन संपवण्यासाठी सरकार प्रतिनिधी पाठवून समेटाची वाटचाल करू शकतं. एकनाथ शिंदे यांचा दरे दौरा रद्द झालाय, त्यामुळे कदाचित ते या वाटाघाटीचे प्रमुख असतील अशी शक्यता आहे. आता याशिवाय नवीन उपसमित्या, तोडगे हे करून आंदोलन तात्काळ स्थगित केलं जाऊ शकतं. काही वेळा हेच अर्धवट यश आंदोलनासाठी पुरेसं ठरतं. सरकार इतर समाज घटकांचा, विशेषतः ओबीसी नेते, धार्मिक संस्था, सामाजिक संघटना यांचा पाठिंबा घेऊन आंदोलकांवरती नैतिक दबाव आणू शकतं. एका समाजासाठी इतर समाजांचं नुकसान नको असा प्रचार सुद्धा माध्यमांमधून केला जाऊ शकतो. सरकार राजकीय डावपेच खेळू शकतं, जसं की आंदोलक नेत्यांमध्ये फूट पाडणं, वेगवेगळ्या गटांना स्वतःकडे वळवणं आणि काही वेळा विरोधकांवरती आरोप करत आंदोलनाची विश्वसनीय सुद्धा कमी केली जाऊ शकते. हे राजकीय आंदोलन आहे किंवा कोणत्या तरी पक्षामुळे होतंय किंवा मग गेले कितीतरी वर्ष ते सत्तेत होते, मग तेव्हा त्यांनी आरक्षण का दिलं नाही असा प्रचार विविध माध्यमातून केला जाऊ शकतो आणि जनमत बदलण्याचा प्रयत्न सरकारकडून होऊ शकतो. मंडळी, manoj Jarange patil यांच्या आंदोलनाची दिशा आता मराठा आरक्षणाच्या लढ्याचं भविष्य ठरवणार आहे. जर त्यांनी मुंबईत आक्रमक पवित्रा घेतला तर राज्य सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहील, कारण त्यांच्या मते हा लढा केवळ आरक्षणाचा नाहीये, हा लढा आहे ओळखीचा, अस्तित्वाचा आणि मानसन्मानाचा. manoj Jarange patil जरी एकटे रस्त्यावरती उतरले असले तरी त्यांच्या पाठीमागं मात्र लाखो मराठ्यांचं पाठबळ आहे. मग आता सरकारची भूमिका बघण्यासारखी असणार आहे. मंडळी, जरांगेंच्या मागण्या मान्य होतील की आणखी काही? तुम्हाला काय वाटतं? जरांगेंना मुंबईत एका दिवसाच्या आंदोलनाची मिळालेली परवानगी हे आंदोलन यशस्वी करेल? सरकार जरांगेंच्या मागण्या मान्य करेल की मग यात अजून काहीतरी ट्विस्ट येईल? तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये दिलेल्या शक्यता माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.